बघा, तुम्ही वाचून बघा आणि नीट ते लक्षात घ्या. फक्त धवला म्हटलंय तितक्यावर तुम्ही खवळला. आणि वर माका सांगतात लोके बुवा, काय सांगतात, माका भजनाच्या आधी बोलायचा लागता. कदम बुवांचो मी शिष्य, पांचाळ बुवांचो, गणेश पांचाळ बुवांचो शिष्य असलय तरी माका सुरुवातीक बोलाक लागता. मग मी तुका वाईट म्हटलंय, घाण म्हटलंय, राग किती येयलो सांग. घाणी बरोबरच घाणी सारखा वागायचा लागता. आता तुका माहित, तूच सांगलंस माका, तूच सांगलंस माका कित्या म्हणून. अगोदर सुरुवातीपासून बोललंस कित्या, बोललं ना. मग आपण विचार करायचो, आपणही बोलताना विचार करायचो ना. सुरुवातीक धमकी दिलंस, सुरुवातीक धमकी दिलंस, गावाक भेटलं तर नाही तो मागसून पुढसून काय करशील बाबू. अरे बाबू तुका माहिती नाही, मधलो बाबू त्यांना सांगल्या, मधलो बाबू. खरोखर मंडळी मी बाबूच माका प्रेमान म्हणतात. लहान होतंय आता जसं गुटगुटीत बघा, दोघांच्या पेक्षा तसं गुटगुटीत अजून मी असंय. पण लहानपणी माका सगळे आजूबाजूवाले शेजारी उचलून घेत, ओले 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 बाबू शाने, बाबू शानू, मग अगदी गालाची पप्पी घेत. होय टकलो बा, आता लक्ष ठेवा, बाहेर काय तुझा होता हगीज लावून यायचा होता ना. हा आता काय हा, सगळेजण माका पप्पी घ्यायचे, पप्पी दे पप्पी दे, डोळो मार डोळो मार. मी आपलो लहान होताही मारायचो, खांदार बसान डोळोच मारूचो मारायचो. आत्ता कोण माका सांगत नाही हो पप्पी देऊ, म्हणजे आता नाही. हो अशी शेवटी बघा, आईचा प्रेम आणि बायको यांच्या प्रेमामध्ये फरक आहे बुवा. आईचं बघा, माझ्या मी लहान होतोय, आईच्या मैत्रिणी दोन चार जणी आल्या होत्या घरी. आईच्या मैत्रिणी दोन चार जणी घरी आल्या. घरी आल्यानंतर मी त्यांच्यात आपलो लुडबुडे, तेव्हा त्या मैत्रिणी आईला सांगतायत, काय ग तुझा पोरगा किती चांगला आहे ग. तेव्हा आई त्यांना सांगायची, होय होय 4 दिवस घेऊन जावा बघा मग तुमका कळा. आणि त्या दिवशी माझ्या बायकोच्या मैत्रिणी इले, बायकोच्या मैत्रिणी इले, मी आपल्या बायकोला सांगलं त्यांना समोसा आणून दे, मी आपला समोसा आणून दिले, त्यांना कोल्ड्रिंक आणून दे, कोल्ड्रिंक आणून दिले. त्यातले दोघे जणी म्हणतात, ग तुझा नवरा बरा आहे ग, पण माझ्या बायकोच्या तोंडून नाही इला, एका 4 दिवस घेऊन जा म्हणतात. नाही काय आहे, 9:30 झाले, फक्त आमच्याकडे अर्धा तास आहे. मी रुपावली पटकन चालू करतो, किती बोललो तरी बघा आमचे आम्ही मित्र आहोत, बरोबर, त्यांना पण संधी मिळाली पाहिजे. त्यांनी काय केलं, दोघांचा आमचा लावून देऊ बघता कांडेचोरा तुलेला पाडत. अरे तू काय शानू कमी नाही होत, तुका मी पहिलोच वळखलंय, म्हटलं ह्यो आज आमचा पेटवून देणार. पण बघ कसा लोके बुवा मागा तितको जवळ तो तू, आपण एकाच वर्गातले सगळे.
त्यांका जास्त मिळाले. आता त्यांचे फॅन फॉलोईंग तेवढा असा ना, असा काय माझा आमचा काय, आम्ही आपले कधीतरी उगावतो हो. ते सांगतात आता बऱ्याच दिवसांनी गावलो रेटावा रेटावा धडनाकट गावलो. त्यांना सांगल्या मागसून पुढसून मागसून पुढसून एका रेटवूया म्हणून. तुझा काय म्हणणं रेटावचा? हा <laughs> ठीक आहे, रुपावली डायरेक्ट सुरुवात करतो, बुवा जास्त वेळ घेऊ नका. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. साऊंड द्या त्याचा आवाज. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी. विठ्ठलाचे गुणे गोविंदाचे गुणे, विठ्ठलाचे गुणे गोविंदाचे गुणे, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. पांडुरंगी मन ले ले. जागृत स्वप्नी सुषुप्ती नाठवे, जागृत स्वप्नी सुषुप्ती नाठवे.
गंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. जागृत स्वप्ने पाहता रूपाने आनंद साठवे, पाहता रूपाने आनंद साठवे. विठ्ठलाचे गुणी गोविंदाचे गुणी, ए ए पांडुरंगी मन बापर कुमादेवीवर सगुण निर्गुण. आ आ आ बापर कुमा देवीवर सगुण निर्गुण. आ रूप विठेवरी दाविली खून, रूप विठेवरी, रूप विठेवरी दाविली खून.
रूप विठेवरी, रूप विठेवरी, रूप विठेवरी दाविली खून. विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग. गुणी विठ्ठलाचे गुणी, गोविंदाचे गुणी, विठ्ठलाचे गुणी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले.